हॉटेलसारखी भाजी जर खायचं असेल तर तुम्ही घरच्या घरीसुद्धा तुम्ही बनवू शकता. जसं तुम्हाला हॉटेलमध्ये मिळते अगदी तशाच पद्धतीने आज आपण बनवलेला आहे पनीर बटर मसाला. कलर बघून तुम्हाला नक्कीच तोंडाला पाणी सुटलं असेल आणि इतकी सुंदर भाजी घरच्या घरीसुद्धा तयार होते. हो, नक्की बनवून बघा. कशी बनवली ही भाजी व्हिडिओ लास्टपर्यंत बघा. त्या अगोदर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक आणि शेअरसुद्धा करा.
नमस्कार, मी सुनीता, अनोखी चवमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. आजची आपली रेसिपी आहे पनीर बटर मसाला. बनवायलाही एकदम सोपा आहे. तुम्ही रेसिपी पाहिली तर तुम्हाला असं वाटेल की हॉटेलमधून आणलेली आहे, एवढी सुंदर आपल्याला घरी करता येते. तर नक्की व्हिडिओ लास्टपर्यंत बघा. या अगोदर आपण पनीरच्या वेगवेगळ्या रेसिपी केलेल्या आहेत, लिंक तुम्हाला व्हिडिओच्या खालती देईन, तर नक्की ते व्हिडिओ सुद्धा बघा. मग वेळ न घालवता आपण आजच्या रेसिपीला सुरुवात करूया.
हॉटेलसारखी भाजी बनवायची म्हणजे ग्रेव्हीसाठी जे आपल्याला पेस्ट तयार करून घ्यायला लागतं तर ते करून घ्यायचं. मोठ्या आकाराचा एक कांदा घेतला, पातळ काप केले, थोडासा बारीक चिरलेला पण कांदा होता माझ्याकडे, तो ॲड केला. याची आपण आता पेस्ट तयार करून घेऊया. कांद्याची पेस्ट आता तयार करून झाली, मी एका बाउलमध्ये काढून घेतली. आता त्याच भांड्यामध्ये काय केलं, मोठ्या आकाराचा एक टोमॅटो घेतला, त्याचेही काप केले. त्याच्यासोबतच का आठ ते दहा काजू दहा ते पंधरा मिनटं गरम पाण्यामध्ये भिजत घातले होते, ते आपण वाटून घेऊया. ग्रेव्हीला छान कलर यायला पाहिजे म्हणून याच्यातच मी काश्मीरी लाल तिखट घेतला अर्धा चमचा, नंतरही तुम्ही ॲड करू शकता. आता झाकण लावूया आणि याची पेस्ट तयार करून घेऊया. पाणी वगैरे अजिबात काय घालायचं नाही. ग्रेव्हीसाठी दोन्ही पेस्ट तयार करून झालेले आहेत. आता इथे पनीरची पण भाजी बनवणार आहे, तर त्यासाठी काय केलं, दीडशे ग्रॅम पनीर घेतले आणि असे छोटे छोटे पीस करून घेतलेले आहेत. आता आपल्याला फ्राय करून घ्यायचं आहे. कधी कधी काय होतं, फ्राय करून घेतलं की कडक होतं पनीर, तर आपण ज्या पद्धतीने मी फ्राय करून घेणार आहे त्यामुळे पनीर एकदम कडक पण होणार नाही, कलर मात्र खूप सुंदर येणार आहे. मी दोन क्यूब घेतलेले बटरच्या, आवडीनुसार कमी जास्त बटर करू शकता. आणि याच्यामध्ये आपल्याला हे पनीर टाकून घ्यायचं आहे. आणि हे पनीरला कलर छान यावं मग थोडंसं लाल तिखट टाकायचं, म्हणजे काश्मीरी मिरची पावडर आणि थोडीशी हळद टाकायची आणि परतून घ्यायचं आणि फास्ट गॅसवरतीच भाजून घ्यायचं आहे. तुम्ही एकदम स्लो गॅसवरती भाजायला गेला तर पनीर एकदम कडक होतं, तर तसं करायचं नाही, एकदम हाय गॅस ठेवायचा आणि भाजून घ्यायचं. आणि आपण उलाटण्याने असं सतत परतत राहिलं की मग ते तुटलं जातं पनीर, तर ते तुटलं नाही पाहिजे म्हणून काय करायचं, एका साईडला असं पनीर घ्यायचं आणि असे वरती खालती करायचं ते भांडं, म्हणजे व्यवस्थित पनीरला सगळीकडे कलर व्यवस्थित लागला जातो. अशा पद्धतीने करा, म्हणजे बघा कलर सगळीकडे छान लागला जातोय. असं एक दोन मिनटं करून घ्यायचं. पनीर फ्राय करून झाला, आता गॅस बंद करू आणि मी आता दुसऱ्या पॅनमध्ये बनवणार आहे, म्हणजे कढईमध्ये बनवणार आहे. आता हे पॅन साईडला ठेवून देऊया.
पाच ते सहा चमचे तेल घेतलेलं आहे, कडकडीत गरम करून घेऊया. तेल गरम झाले की याच्यामध्ये अर्धा चमचा जिरे ॲड करायचे आणि जिरे तेलामध्ये मस्त असे फुलू द्यायचे आहेत. जिरे फुलल्यानंतर जे आपण कांद्याची पेस्ट तयार करून घेतलेली आहे त्याच्यामध्ये ॲड करूया. छान होते भाजी एकदम, अशा पद्धतीने बनवून बघा. आता हे सगळे मसाले भाजताना गॅस थोडं स्लो करायचा, म्हणजे जास्त उडणार नाही वरती. कांदाही आता भाजून झालेला आहे. आता आपण ॲड करूया आलं आणि लसूणची पेस्ट. तर एक चमचा मी आलं लसूण पेस्ट घेतलेली आहे, ऑलरेडी तयार होती. जर तुमच्याकडे आलं लसूण पेस्ट तयार नसेल तर तुम्ही ज्यावेळी आपण कांद्याचं वाटण केलं तर त्यावेळी त्याच्यामध्ये सहा सात पाकळ्या लसूण घ्यायचा आणि एक इंच आल्याचा तुकडा, तर ते कांद्यासोबतच वाटून घ्या. आता जोपर्यंत आलं लसूणचा कच्चा वास जात नाही तोपर्यंत आपल्याला परतून घ्यायचं आहे. आता कच्चा वास जाईपर्यंत आपण परतून घेतला. आता पावडर मसाले ॲड करूया. अर्धा चमचा काश्मीरी लाल तिखट घेतलं, पाव चमचा हळद आणि अर्धा चमचा धना पावडर आणि पाव चमचा जिरा पावडर आणि पाव चमचा गरम मसाला पण घेतलेला आहे. आता सगळा मसाला छान तेलामध्ये परतून घ्यायचा आहे, म्हणजे भाजून घ्यायचा. ह्या सगळ्या मसाल्यांना छान तेल सुटेपर्यंत भाजून घ्यायचं आहे. आता मसाले भाजून झाले. आता जे आपण दुसरं वाटण केलेलं होतं काजू आणि टोमॅटोचं, तर ते सुद्धा आपण टाकून भाजून घेऊया. आता मसाल्यांचा कलरही थोडा चेंज झालेला आहे, म्हणजे छान असा कलर पण आलेला आहे. तर मसाला थोडा ड्राय वाटला, पण मसाला आपल्याला छान भाजून घ्यायचा आहे. तर ड्राय झाला तर थोडंसं गरम पाणी याच्यामध्ये ॲड करायचं आणि हा मसाला छान शिजवून घ्यायचा. चार ते पाच मिनटं हा मसाला मस्त परतून घेतला आहे. त्यानंतर आपण पाणी ॲड करायचं, थोडंसं परतून घ्यायचं आणि स्लो गॅसवर शिजवायचं. सगळ्या ह्या मसाल्यानं तेल सुटलं पाहिजे तो पण परतवायचं आहे. बघा मसाल्याला मस्त असं तेल सुटलेलं आहे, तो पण आपण भाजून घेतला आहे. जर तेल वेगळं झालं की समजायचं मसाला मस्त भाजलेला आहे. भाजी परतून झालेली आहे. तर याच्यामध्ये पाणी ॲड करायचं. मी ते एक ग्लास पाणी घेतलेलं आहे. खूप पण पाणी याच्यामध्ये टाकायचं नाही, कारण थोडी दाटसर ग्रेव्ही असते. आता मिक्स करून झालं. आता याला खळकून उकळी द्यायची आहे. त्या अगोदर आपल्याला चवीनुसार मीठ ॲड करायचं आहे आणि मिक्स करून घ्यायचं. अर्धा चमचा कसुरी मेथी घेतली ती पण ॲड करूया. खूप छान फ्लेवर येतं कसुरी मेथीमुळं.
एक ते दोन मिनटं आपण ही करी छान शिजवून घेतली. आता जे बटरमध्ये आपण पनीर भाजून घेतलं होतं किंवा फ्राय करून घेतलेलं होतं ते आता ॲड करूया. त्याच्यामध्ये जे बटर आहे ते पण ॲड करायचं आणि मिक्स करून घ्यायचं. कधी पण करी जास्त वेळा ते शिजवून घ्यायची, पनीर टाकल्यावर जास्त शिजवायची गरज लागत नाही, नाही तर पनीर एकदम कडक होतं. आता थोडीशी बारीक चिरलेली कोथिंबीर ॲड करायची. स्लो गॅसवर ही सगळी प्रोसिजर करा. आणि हॉटेलमध्ये गेले की आपल्याला असं वाटतं की भाजीचा कलर थोडा वेगळा येतो, तर तसा कलर येण्यासाठी आपण काय करणार आहे, जर तुमच्याकडे क्रीम असेल रेडीमेड तर क्रीम घ्या, क्रीम नसेल तर काही हरकत नाही. घरची दुधावरची साय असते ती घ्यायची आणि वाटीमध्ये फेटून घ्यायची. मी तीन चमचे घेतलेले आहे, दुधावरची सायच आहे. तुम्ही आता हळूहळू मिक्स करताना बघा, जसा तुम्हाला हॉटेलमध्ये कलर येतो भाजीचा तशाच पद्धतीने हा कलर आलेला आहे. घरच्या घरी अशा पद्धतीची भाजी तुम्ही बनवू शकता. तयार झाले आपलं हे बटर पनीर, तर नक्की बनवून बघा. वाटतं की नाही छान कलर. याची ग्रेव्ही बघा, याची कन्सिस्टन्सी बघा ह्या भाजीची किती सुंदर आणि छान झालेली आहे. आता एका प्लेटमध्ये आपण सर्व करूया. गॅस बंद करायचा आहे. भाजी तयार आहे. बघा किती छान वाटते आणि गरमागरम खायला घ्यायची. कधी पण असे ग्रेव्हीवाले पदार्थ आहे ना, लगेच गरमागरम खायला छान वाटतात. किती सुंदर कलर एवढी छान झालेली आहे, तर नक्की बनवून बघा. मी बनवलेली आजची रेसिपी कशी वाटली ती पण मला कमेंटमध्ये सांगा. अशा पद्धतीने वेगवेगळ्या भाज्यांच्या रेसिपी केल्या तर तुम्हाला लिंक व्हिडिओमध्ये देणार आहे व्हिडिओच्या खालती, तर नक्की बघा. व्हिडिओ शेवटपर्यंत बघितला त्याबद्दल तुमचं सर्वांचं मनापासून खूप खूप धन्यवाद. असंच आपण छान छान रेसिपी घेऊन भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.
मग कशी वाटली तुम्हाला आजची पनीर बटर मसाल्याची रेसिपी? जर आवडली असेल तर नक्की बनवून बघा. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक आणि शेअर करा. चॅनलला जर नवीन असाल आणि सबस्क्राईब केलेलं नसेल तर सबस्क्राईब करा. बाजूचं बेल आयकॉन आहे त्याच्यावरही प्रेस करा. असंच आपण पुन्हा भेटूया अशाच एखाद्या छान छानशा आणि मस्त रेसिपीसोबत. तोपर्यंत गुड बाय.